शेअर मार्केटमध्ये उतरताना किंवा शिकण्यासाठी सुरुवातीला बऱ्याचशा अडचणी येतात. त्या अडचणीमध्ये डीमॅट अकाउंट हे सर्वात मोठी अडचण आहे. काय होते, जेव्हा एखाद्या नवीन व्यक्तीला असं वाटते की शेअर मार्केट शिकावं, तर त्याला माहीत नाही राहत का सुरुवात कुठून कर, फक्त सुरुवात सांगून द्या, बाकी मग मीच पाहतो, असे लोक अशा कंडिशनमध्ये. तर जर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायची असेल तर तुम्हाला एक अकाउंट लागते, त्या अकाउंटचं नाव आहे डीमॅट अकाउंट. तर त्या डीमॅट अकाउंटमध्ये शेअर घेता येते, विकता येते आणि शेअर मार्केटची सगळी प्रोसेस त्या डीमॅट अकाउंटमध्येच करता येते. तर हे डीमॅट अकाउंट काढासाठी लागते कोणकोणत्या गोष्टी? तर डीमॅट अकाउंट काढासाठी एक तुमच्याजवळ पॅन कार्ड मस्ट आहे, 100% पॅन कार्ड पाहिजे, आधार कार्ड, अजून एक बँकेचं अकाउंट आणि एक मेल ID पाहिजे. तर या गोष्टी जर तुमच्याकडं असन आणि ह्या सगळ्या गोष्टी अपडेटेड पाहिजे. असं नाही मग बँक म्हणजे खूप दिवसापासून आधार कार्डच अपडेट नाही केलं, आधार कार्डला पॅन कार्डच लिंक नाही, आधार बँकेलाच लिंक नाही, जो OTP समजा जो आपला आधारसोबत मोबाईल लिंक राहतो तो मोबाईल नंबर तो म्हणजे OTPच जात नाही, अशा गोष्टी नाही पाहिजे. सगळ्या गोष्टी क्लिअर पाहिजे. दुसरी गोष्ट, डीमॅट जेव्हा आपण काढू तर त्याच्यानंतर असं खूप म्हणजे उत्सुकता येते की बा आता किती पैसे टाकू, किती नाही, काय करू. तर हे एक 7 ते 8 दिवसात त्याच्या अगोदरच होऊन जाते. आता तर खूप फास्ट प्रोसेस आहे. तर 7-8 दिवसात तुमच्या अगोदर ते तुमचं डीमॅट होऊन जाते. त्याच्यानंतर तुम्हाला एक नेहमी एक प्रश्न येत राहते की बा आता डीमॅट तर काढलं, आता कोणता शेअर घेऊ, कुठून चालू करू. तर काही लोक सुरुवातीलाच पेनी स्टॉकपासून म्हणजे 1-2 रुपयाचे शेअर घेतात, म्हणजे 500-1000 रुपये टाकतात नाही, 1-2 रुपयाचा शेअर आला तर 500-1000 म्हणजे क्वांटिटी जास्त आली पाहिजे म्हणते. तर अशा वेळेस गाईड करणार तुम्हाला खूप कमी लोक राहत आहेत. त्यामुळं लक्षात ठेवा की तुम्ही भलेही तुम्ही 500 रुपये नाही 200 रुपये जरी टाकले तरी चालते, पण जे सुरुवातीचे पैसे आपण टाकत आहोत ते याच्या असे म्हणून टाकत जा की बा आपण शिकत आहोत की बा म्हणजे कसं ते ऑपरेट कसं करायचं, ते डीमॅट अकाउंट बाय कसं करायचं, सेल कसं करायचं, घ्यायचं कसं, विकायचं कसं, फंड ॲड कसा करायचा, फंड विड्रॉ कसा करायचा, त्यातनी वेगवेगळे ऑप्शन राहते डीमॅटमध्ये, वॉच लिस्ट वगैरे, पोर्टफोलिओ, तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं शिकण्यासाठी आपण पैसे टाकत आहोत, याच्यासाठी नाही का पैसे कमवण्यासाठी टाकत आहोत तुमच्याजवळ. आणि असं नाही का तुमच्याजवळ पैसे नाहीत, होऊ शकते तुमच्याजवळ भरपूर पैसा आहे, तरी पण कितीही पैसा असो तरी तुमच्याजवळ तुम्ही सुरुवात 500 रुपयानंच करता डीमॅट ॲड करण्यासाठी. म्हणजे काय होईल, तुम्हाला एक कॉन्फिडन्स येऊन जाईल, बाय कसा करायचा, सेल कसा करायचा, पोर्टफोलिओ म्हणजे काय. डीमॅटला जेव्हा आपण शेअर जेव्हा घेतो तर दुसऱ्या म्हणजे रात्री आपल्याला मेल येते त्या रात्री की बा आपण CDSLचा मेल असतो तो किंवा NSDLचा बी राहू शकतो. तर मेल येते का बा आपल्याला एवढे एवढे शेअर तुमच्या डीमॅट अकाउंटला क्रेडिट झाले बा. तर ह्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टी तुम्हाला शिकायला थोडा वेळ लागू शकते. तर ही थोडीशी स्लो प्रोसेस आहे, पण तुम्ही जर कन्सिस्टंट राहा याच्यातनी तर तुम्हाला लवकर लवकर ह्या गोष्टी समजेल. तर तुम्ही प्रयत्न करा का कमीत कमी पैसे टाका आणि सगळ्या गोष्टी तुमच्या अपडेट राहू द्या. आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचा अकाउंट, मोबाईल नंबर, ह्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, धन्यवाद.